नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं तर काही दिसत नाही आहे मला, काही चार्ट्स वगैरे काही दिसत नाही आहे. तर आपण बघूयात आता काय विषय आहे काय नाही. तर मी मोबाईलवरती इथे चार्ट लावून ठेवलं आहे. आवाज वगैरे क्लिअर येतो का एकदा सांगा. मला काय चार्ट्स वगैरे काही दिसत नाही आहे. तर आपण बघूयात आता काय विषय आहे काय नाही. एक मिनिट, एक मिनिट भावांनो, फक्त लाईटचं बघू द्या. चार्जिंग is over. आपल्या LCची चार्जिंग गेलेली आहे, बट अपने पास एक पर्याय भी है, दूसरा भी, लाईट is on. तर काय म्हणता मित्रांनो, नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तर आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये. तर आजच्या आपल्या बिग बॉसच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर काय म्हणणं आहे ते पटापट आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि इथं आपण असं जरा मस्त मजेशीर असं इथं ठेवत आहे, कारण आपल्या ज्या कमेंट्स आहेत त्या आपल्या इथं PCवरती तर दिसत नाही आहेत. बट आता बघूयात. तर जे जे आलेले आहेत, आवाज वगैरे क्लिअर येतोय का फटाफट लाईक कमेंट करून नक्की सांगा, कारण विषय असा झालेला आहे. तर ओके, जाऊ द्या. तुम्हाला दिसतोय, आवाज येतोय, ओके, बाद झालं, दुसरा काही विषय नाही आहे. तर चार्ट्स वगैरे मी जरा इम्पोर्ट म्हणजे वरती आणायचा प्रयत्न करतोय, बघूयात काय होते. माधवभाऊ आलेले आहेत, नमस्कार दादा, तुम्ही आलात आपल्या लाईव्ह स्ट्रीमवरती. तर आता बघा, आज आहे 1 जानेवारी. आता सगळ्यांना सर्वात अगोदर नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, इंग्रजी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या मराठी जे नववर्ष आहे ते आपलं गुढीपाडव्याला चालू होतं. तर आता कसं आहे, चालत राहते, तर सगळ्यांसोबत जावं लागतं, त्यामुळं इंग्रजी वर्षाच्या पण तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, बिग बॉस मराठीचा हा जो नवा पर्व आहे, बिग बॉस मराठीचा सीझन 6चा नवा पर्व लवकरच आपल्याला बघायला भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला कोणकोणती लोकं बघायला भेटणार आहेत, कोणकोणती सदस्य बघायला भेटणार आहे, यावरती भरपूर सारे व्हिडिओ सोशल मीडियावरती बघितले असतील तुम्ही, किंवा त्याचबरोबर आपण त्यावरती बोललेलो पण आहे, त्यावरती भरपूर साऱ्या 1-2 लाईव्ह स्ट्रीम देखील आपण केलेले आहेत. हॅपी न्यू इयर तुम्हाला पण, जेवढे कोणी बघतात तेवढ्यांना सगळ्यांना happy new year. Mahesh Dhamale, Mahesh Dhamale आले, तुम्हाला पण हॅपी न्यू इयर दादा. असा सगळा सीन आहे. तर बिग बॉस मराठीचा हा 6वा पर्व कसा चालतोय, त्याची TRP कशी येईल, हे सगळं आपल्याला सदस्यावरती डिपेंड राहणार आहे. जे बिग बॉसच्या या 6व्या सीझनमध्ये जे बिग बॉसच्या घरामध्ये जाणारे लोक आहेत, म्हणजेच रील स्टार असो, ॲक्टर असो, सिंगर असो, डान्सर असो किंवा नृत्य कलाकार असो, यांच्यावरती सगळा विषय डिपेंड आहे. जर यांनी चांगलं काम केलं तरच 10 दिवस राहिले रोज लाईव्ह.